नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. माणूस नश्वर आहे, हे आयुष्य नश्वर आहे, आलेलं जावं लागते. आना है तो जाना है, हा निसर्गाचा नियम आहे. इथे कोणी नेहमीसाठी राहायला आलेलं नाही, कोणालाही अमरपट्टा नाही आहे, जायचं आहे. आता कोणाला लवकर तिकीट मिळते जायचं, कोणाला उशिरा मिळते. येणं आपल्या हाती नाही आणि जाणंही आपल्या हाती नाही. अशा विचित्र चक्रव्यूहात हा मानवी प्रवास सु सुरू आहे. म्हणजे माणूस किती जगू शकतो, म्हणजे त्या माणूस दीर्घायुषी झाला पाहिजे असे संशोधनं सुरू आहेत. अजून त्यांना काही यश आलेलं नाही. पण जास्तीत जास्त माणूस किती जगू शकतो, म्हणजे शतायुषी शतायुषी माणसं पुष्कळ आहेत जपानमध्ये, आपल्याकडेही आहेत. परंतु एकशे अठ्ठावीस वर्षे जगलेला एक माणूस, एकशे अठ्ठावीस वर्ष, वाराणसीचे योगगुरू बाबा शिवानंद यांचं शनिवारी रात्री निधन झालं. ते वाराणसीचे म्हणजे उत्तर प्रदेशातले. त्यांचं निधन एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस एकशे अठ्ठावीस वर्ष जगले बाबा. म्हणजे त्यांचं शनिवार रात्री निधन झालं, त्या निधनाची पेक्षा त्यांच्या वयाचीच जास्त चर्चा आहे. म्हणजे बाबांकडे जो पासपोर्ट आहे त्यावर अठराशे शहाण्णवची जन्मतारीख लिहिली आहे, अठराशे शहाण्णवची. त्यामुळे त्यांच्या त्यांचं जे आयुष्य सांगितलं जातं की यांचं वय एवढं आहे, त्याला थोडाफार आधार मिळतो. पण गिनीज बुकने अजून त्यांचं जन्मतारीख कन्फर्म केलेलं नाही. ती एवढी जुनी जन्मतारीख म्हणजे त्यावेळी जन्माचा हिशोबही ठेवला, अठराशे शहाण्णवचा जन्म यांचा. आणि हे साधे त्यांचे आईवडील जे होते ते साधे गरीब होते, गरीब, अतिशय गरिबीत, भिक्षुकी मागून आयुष्य कठीण जगायचे ते लोक. आईवडिलांनी या बाबाला एका दुसऱ्या बाबाच्या कडे दिला सांभाळायला. बंगालचा जन्म या लोकांचा. तशा तशा परिस्थितीत बाबा बाबांचं आयुष्य उभं झालं आहे.
म्हणजे हा माणूस टोटल शाकाहारी. सकाळी पहाटे तीन वाजता यांचा दिवस सुरू व्हायचा, पहाटे तीन वाजता. नंतर योगासनं, ध्यान वगैरे वगैरे त्याच्यामध्ये त्यांचा दिवस, पहाट त्यांची सुरू व्हायची आणि दिवस पूर्ण त्यातच जायचं, ध्यान, योगासनं वगैरे. म्हणजे बाबा शुद्ध शाकाहारी होते, उकडलेलं अन्न खायचे ते, मसाले अजिबात नाही, उकडलेले अन्न खायचे. त्यांच्या जेवणात त्यांनी कधीही भात खाल्लेलं नाही, हे विशेष. बाबा शाळेत गेले नाहीत, परंतु चांगल्यापैकी इंग्रजी बोलत होते, हेही विशेष. म्हणजे या माणसाचं आयुष्य म्हणजे एक चमत्कार, म्हणजे ब्रह्मचर्य, ते, ते आपल्या दीर्घायुष्याचं रहस्य अनेक जण त्यांना विचारत, त्यावेळी ते म्हणायचे की बाबा माझं आयुष्य मी साधं आयुष्य मी जगलो, ब्रह्मचर्य पाळलं. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता नुकताच जो प्रयागराजला महाकुंभ मेळा झाला, त्या महाकुंभात डुबकी मारायला हा बाबा तिथे गेला होता. बाबाने डुबकी घेतली आहे, ती स्नान केलं आहे संगमावर. या वयात म्हणजे वयाच्या एकशे अठ्ठावीसाव्या वर्षी कुंभमेळ्यात संगमावर डुबकी घेणं म्हणजे यासाठी जबरदस्त मानसिक ताकद लागते, जी बाबांकडे होती. बाबा गेली काही दिवस, दोन चार दिवस आजारी होते, श्वास घ्यायला त्यांना त्रास होत होता. अखेर वयाच्या एकशे अठ्ठे अठ्ठावीसाव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. बाबाचा एक विशेष म्हणजे बाबा, या बाबाला राजकीय बाबा म्हणजे पॉलिटिकल बाबा म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा मानायचे. बाबा शिवानंद यांना दोन वर्षापूर्वी पद्मश्री देऊन सन्मानित करण्यात आलं, को रामनाथ कोविंद यांच्या हस्ते. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झुकून या बाबा शिवानंदाला प्रणाम केला. नाही तर नरेंद्र मोदी कोणापुढे झुकतात हे अवघड, म्हणजे कधी तुम्ही पाहिलं नसेल. परंतु या बाबापुढे भर कार्यक्रमात जाहीरपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी झुकले, झुकून प्रणाम केला. त्यांनी तशाच प्रमाणे तो प्रणाम स्वीकारला. म्हणजे हे जे हे जे लोक असतात हे यांची वरती म्हणजे याचं मन, शरीर, ध्यान वगैरे सर्व तिकडे लागलेलं असते.
श्वास घेण्यास त्रास झाला होता, त्यामुळे त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं. बाबा गेले, पण बाबांनी आपल्या मागे एक इतिहास ठेवून गेले की साधं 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 जे जगा, साधं खा, साधं अन्न खा आणि साधं राहा, तेच दीर्घायुष्याचं रहस्य आहे. औषधामध्ये साधं <laughs> दीर्घायुष्य नाही आहे. योग साधना हे तुम्हाला दीर्घायुष्य देऊ शकते, ही बाबाची शिकवण आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.